हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ. Maval Loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा पराभव करत विजयाची हॅट्रिक साजरी केली. त्यांनी तब्बल शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांनी वाघेरे पाटील यांचा पराभव केलाय. आपल्या होम पिचवरच मोठ्या फरकानं मागे पडल्यामुळे वाघेरे पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागल्याचं बोललं जातंय. लोकप्रतिनिधींची दमछाक करणारा मतदारसंघ म्हणून मावळ लोकसभा मतदारसंघाची ख्याती आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे ते थेट कोकणातील रायगड जिल्ह्याला जोडणारा हा मतदारसंघ आहे. मावळ लोकसभेसाठी एकूण तेहतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते, परंतु मुख्य लढत ही दोन्ही शिवसेनेच्या या उमेदवारांमध्ये झाली. यात बारणे यांनी बाजी मारली. श्रीरंग बारणे यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस मतं मिळाली, तर संजोग वाघेरे पाटलांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा इतकी मतं मिळाली. मावळ मतदारसंघात एकूण सहा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यात घाटावरील मतदारसंघांमध्ये पिंपरी चिंचवड आणि मावळ हे तीन विधानसभा मतदारसंघ येतात, तर घाटाखालील मतदारसंघामध्ये कर्जत, पनवेल आणि उरण हे तीन विधानसभा मतदारसंघ येतात. या सहा मतदारसंघात नेमके कुणाला किती मतं मिळाली आहेत यावर एक नजर टाकूयात. पनवेल मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना एक लाख पन्नास हजार नऊशे चोवीस मतं मिळाली, तर संजोग वाघेरे यांना एक लाख एकोणीस हजार आठशे शहाऐंशी मतं मिळाली. यात एकतीस हजार अडोतीस मतांनी श्रीरंग बारणे हे आघाडीवर राहिले. कर्जत मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना पंच्याहत्तर हजार पाचशे चौतीस मतं मिळाली, तर संजोग वाघेरे यांना त्र्याण्णव हजार एकशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. सतरा हजार सहाशे साठ मतांनी संजोग वाघेरे हे आघाडीवर राहिले. उरण मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना एक्क्याण्णव हजार दोनशे पंच्याऐंशी मतं मिळाली, तर संजोग वाघेरे यांना एक लाख चार हजार पाचशे पस्तीस मतं मिळाली. यात तेरा हजार दोनशे पन्नास मतांनी संजोग वाघेरे हे आघाडीवर राहिले. मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना चौऱ्याण्णव हजार आठशे मतं मिळाली, तर संजोग वाघेरे यांना एकोणनव्वद हजार आठशे पासष्ट मतं मिळाली. यात चार हजार नऊशे पस्तीस मतांनी श्रीरंग बारणे आघाडीवर राहिले.
चिंचवड मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना एक लाख शहाऐंशी हजार दोनशे पस्तीस मतं मिळाली, तर संजोग वाघेरे यांना एक लाख अकरा हजार चारशे सत्तर मतं मिळाली. यात चौऱ्याहत्तर हजार सातशे पासष्ट मतांनी श्रीरंग बारणे आघाडीवर राहिले. पिंपरी मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना त्र्याण्णव हजार तीनशे तेवीस मतं मिळाली, तर संजोग वाघेरे यांना शहात्तर हजार पाचशे ब्याण्णव मतं मिळाली. यात सोळा हजार सातशे एकतीस मतांनी श्रीरंग बारणे आघाडीवर राहिले. एकंदरीत आकडेवारी पाहिली तर घाटाखालच्या कर्जत, उरण आणि पनवेल या तिन्ही मतदारसंघात परिस्थिती फिफ्टी फिफ्टी राहिली. परंतु घाटावरील पिंपरी, चिंचवड आणि मावळ मतदारसंघात मात्र श्रीरंग बारणे यांनी जोरदार मुसंडी मारली. दोन्हीही उमेदवार घाटावरचे असल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये कोण लीड घेणार याकडे लक्ष लागून राहिलं होतं. मावळ, चिंचवड आणि विशेषतः पिंपरीमध्ये वाघेरे पाटलांना मोठं लीड मिळेल याची त्यांना अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. या तिन्ही ठिकाणी त्यांची मोठी पीछेहाट झाली आणि या लढतीत ते मागे पडत गेले. त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. श्रीरंग बारणे यांनी या लढतीत शहाण्णव हजारांच्या फरकानं विजय मिळवत हॅट्रिक केली. असं असलं तरी मात्र दोन हजार एकोणीसच्या तुलनेत त्यांचं मताधिक्य घटल्याचं पाहायला मिळालं. मावळमध्ये सहाच्या सहा आमदार महायुतीचे असताना मताधिक्य का घटलं, कुणी प्रामाणिक काम केलं नाही यावर देखील आता बारणेंकडून विचारमंथन केलं जाऊ शकतं. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत. युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशन पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. चिमुकल्यांसाठी गेम झोन सुरू. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.